मानवतेला काळिंमा, दोन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, उरणमधील घटना. उरणमध्ये पस्तीस वर्षीय तरुणाने दोन वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून पलायन केले आहे. आरोपी पीडित मुलीच्या शेजारी राहत होता. तिला एकटी पाहिल्यानंतर त्याने तिच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर तिला जखमी सोडून पळून गेला. उरण पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला आहे. मुलीची प्रकृती सामान्य असून तिच्यावर नेरूळ महापालिकेच्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आले. आपली मुलगी जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पाहिल्यानंतर तिला तातडीने नेरूळ येथील महापालिकेच्या रुग्णालयात आणले. तिथे डॉक्टरांनी तिच्यावर उपचार करून तिची तपासणी केली असता मुलीवर अत्याचार झाल्याचे निष्पन्न झाले. याबाबतची माहिती रुग्णालयाकडून पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तातडीने रुग्णालयात पोहोचून पीडित मुलीच्या आईचे जबाब नोंदवले.
पुलिस स्टेशन के हद में चिरले गांव इस जगह पे एक ढाई साल के बच्चे के ऊपर अतिप्रसंग करने की कोशिश की गई थी. इसमें आरोपी चिन्नैया थिरुवेंकटम एक तीस से पैंतीस साल का आरोपी है. इस आरोपी को पुलिस ने अरेस्ट किया है, उसकी पुलिस कस्टडी ले ली है और आगे का तपास हम लोग कर रहे हैं. Thank you.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.